मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी येते महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून. एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा हादरा. अनेक आमदारांचा, खासदारांसह जवळजवळ वीस हजार शिवसैनिकांचा भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरेंचा नवा प्लॅन यशस्वी. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया देशाच्या राजकारणातील आजची आणि पुढील कित्येक वर्षांतली सगळ्यात मोठे अपडेट. कोण कोण आहेत मंत्री, आमदार आणि खासदार ज्यांनी सध्या सगळ्यात मोठी उलाढाल करून ठेवली आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये? मित्रांनो, सविस्तर बघूया. एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातच शिंदे गट पूर्णपणे उघडा उडताना नेमकी काय बातमी आहे मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी आणि सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी या घडीची सगळ्यात मोठी महाराष्ट्रासाठीची अपडेट बघूया सविस्तर. मित्रांनो, आपण जर निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल, आपण जर उद्धव ठाकरेंना मानणारे असाल तर खाली नक्कीच प्रतिक्रिया द्या कमेंट बॉक्समध्ये. शेवटी उद्धव ठाकरे जिंदाबाद किंवा शिवसेना प्रमुख असं लिहायला विसरू नका. त्यानंतर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि स्वतःचं नाव देखील लिहायला विसरू नका, जेणेकरून महाराष्ट्राच्या कोणकोणत्या कानाकोपऱ्यापर्यंत उद्धव ठाकरे यांची शिवसेना पोहोचली आहे, गावागावापर्यंत ठाकरेंची शिवसेना पोहोचली आहे ते आपणा सर्वांना माहीत पडेल. तेव्हा खाली फक्त एक सेकंद लागतो, एक खाली कमेंट करा, तेवढी कमेंट आपण द्यायला विसरू नका. तर जाऊ द्या आपल्या महत्त्वाच्या बातमीकडे. मित्रांनो, आजची सर्वात मोठी राजकीय घडामोड, शिंदे सेनेला सर्वात मोठा बसणारा हादरा. चार हजार पाचशे पदाधिकारी यांच्यासह अनेक नेत्यांनी सध्या सोडला सर्वात मोठा दणका आणि दिलाय धक्का. महाराष्ट्राच्या सत्तेत मांडीला मांडी लावून बसलेल्या भाजप आणि शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये फोडाफोडीच्या राजकारणामुळे मुंबई इथं पेटली आहे आणि इकडे मात्र लॉटरीत लागली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचं पाठबळ, उद्धव ठाकरेंना राजकीय बळ आता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मिळू लागले. एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये सध्या आज आपण पाहिले की प्रचंड असा वितुष्ट निर्माण झाला आहे. बहुतांश मंत्र्यांनी आजच्या कॅबिनेटवरती बहिष्कार टाकला आहे. त्यानंतर मात्र अनेक नेते, आमदार हे उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये असल्याच्या आपण बातम्या कित्येक दिवसांपासून पाहतोय. त्यातच ही महत्वाची अपडेट आल्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र सुसाट ठाकरेंची महाराष्ट्राच्या प्रचंड कानाकोपऱ्यामध्ये मुसंडी मारल्याचं आपल्याला जाणवते. आणि हा विजय उद्धव ठाकरेंचा आहे. एकनाथ शिंदेना बसलेला हा सर्वात मोठा झटका. आगामी काळामध्ये त्यांचा पक्ष पुन्हा सुधारणार की अजून खोलीत खोलीत जाणार हे आगामी काळच ठरवेल. मात्र सध्या तरी शिवसेना नेते असणारे, शिवसेना पक्षप्रमुख असणारे उद्धव ठाकरे हे राज्यातील सगळ्यात नेत्यांना भारी पडत आहेत. कोण कोण आहेत नेते ज्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत आणि काही नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय, सविस्तर जाणून घेऊया. एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यातच त्यांच्या गडाला सुरुंग लावला आहे.
त्यानंतर नाराज शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला दांडी मारल्याचं आपण पाहिले. पण आता तह झालाय अशा बातम्या जरी समोर येत असल्या तरी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला प्रत्येक जिल्ह्यातून पायउतार करण्यासाठी, प्रत्येक जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी आता नेते कामाला लागलेत. ते नेते आहेत भाजपचे आणि त्याच नेत्यांना आता आठवण झाली आहे उद्धव ठाकरे यांची. ठाण्यातून मोठी बातमी येते. राज्यभरात भाजपाचे ऑपरेशन कमळ जोरात राबवणार असल्याचं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलंय. राज्यातून आज ठाणे जिल्ह्यातून तब्बल साडेचार हजार शिवसेनेकडे साडे साडेचार हजार शिवसैनिकांनी सध्या एकनाथ शिंदे यांची साथ सोडून थेट भाजपमध्ये प्रवेश करण्याचं ठाण्यात ठरवलं आहे. शिवसेनेच्या नगरसेवकांना देखील भाजपने गळाला लावलंय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर एकनाथ शिंदे वगळता शिवसेनेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी बहिष्कार टाकलाय आणि थेट फडणवीसांचं कार्यालय त्यांनी गाठलंय आणि शिवसेनेच्या शिंदे गटाच्या मंत्र्यांनी तक्रारी केल्यात. त्यांच्यावरती मुख्यमंत्री फडणवीसांनी देखील शिवसेनेच्या मंत्र्यांना खडसावलंय. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे बरोबर होते, ठाकरे जे करत होते ते अगदी बरोबर होते. भाजपला लढणारा चेहरा, भाजपला विरोध करणारा चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंकडे ज्यावेळेस पाहिलं जात होतं त्यावेळेस आपण चुकलो का असं या शिंदेच्या मंत्र्यांना आता वाटू लागले. मित्रांनो, इथे उद्धव ठाकरेंनी सध्या सगळ्यात पुढे गेल्यास आपलं राजकीय करिअर पुढे आणलं होतं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी देखील शिवसेनेच्या शिंदे यांच्या मंत्र्यांना खडसावलंय. दोन्ही पक्षांनी पथ्य पाळली पाहिजेत अशा सूचना देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या. परंतु महाराष्ट्रामध्ये ऑपरेशन लोटस चालूच राहील हे देखील खडसावून सांगितलं. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सबंध महाराष्ट्रामध्ये मोडकळीस आणण्यासाठी, त्यांना संपवण्यासाठी भाजपने जोरदार तयारी केल्याचं यावरून सध्या महाराष्ट्रात वातावरण पेटले आहे. आणि इथे मात्र एकनाथ शिंदे यांनी शिवसेना आगामी निवडणुका कशा लढेल हा त्यांच्यावर खूप मोठा प्रश्न येऊन पडलाय. आमदार, मंत्री, खासदार हे तीनही आता उद्धव ठाकरेंना जवळ करण्याच्या बाता करू लागले आहेत. उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे भाजपशी आपला संपर्क तोडला होता तसा संबंध एकनाथ शिंदे सोडणार नाहीत, कारण की पक्ष सगळा संपून जाईल. परंतु उद्धव ठाकरे हे मात्र तेवढे जबाबदार व्यक्तिमत्व होते. उद्धव ठाकरेंना न घाबरणारे, लढणारे, न रडणारे व्यक्तिमत्व होते. म्हणून आजही ठाकरेंची आठवण या सगळ्या नेत्यांना होऊ घातली. मित्रांनो, आगामी काळामध्ये मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली भागातून एकनाथ शिंदे यांच्या शेकडो नगरसेवकांना पुन्हा एकदा मातोश्रीमध्ये प्रवेश करायचा आहे, ही देखील महत्त्वाची बातमी समोर येते. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील हजारो कार्यकर्ते आणि नगरसेवक हे आता लवकरच उद्धव ठाकरेंची मशाल मुंबईमध्ये हाती घेत आहेत, ही माहिती दिली सूत्रांनी. खात्रीलायक माहिती समोर येते. यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना कमी लेखणं भाजपला तर महागात पडलं आहेच, मात्र उद्धव ठाकरेंशी गद्दारी करणं, उद्धव ठाकरेंशी बेमानी करणं हे आता मात्र एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांना खूप महागात पडू लागले, हे त्यांना स्पष्टपणे समोरासमोर जाणवते. त्यामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरे जे करत होते ते अगदी योग्य होतं हे म्हणण्याची वेळ काही नेत्यांवरती काही अंतरावर आता येऊन ठेपली आहे.
तशा प्रकारचं भाजपने शिंदे गट मुळासकट संपवण्यासाठी तयारी सुरू केली असल्याची सध्या तरी बातमी महाराष्ट्रातून सुरू होते. मित्रांनो, या बातमीला आपण कुठपर्यंत स्थान द्याल की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आगामी काळामध्ये स्वबळाची तयारी करते? यानुसार अजित पवार गट असेल किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, दोन्ही पक्षांना सोबत घ्यायचं आणि दोन्ही पक्षांना संपवून टाकायचं यासाठी कामाला लागले हे का? याबद्दल आपलं काय म्हणते? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना जे लवकर समजलं हे दोन पक्षांना कधी समजणार हे आपण नक्की सांगा. परंतु सध्या तरी मात्र उद्धव ठाकरे यांची बाजू महाराष्ट्रामध्ये प्रचंड वरचढ आणि उद्धव ठाकरे आम्ही तुम्हाला आम्हाला माफ करा, आम्ही तुमच्याकडे यायला तयार आहोत इथपर्यंत मनसेने त्यांची म्हणण्याची आता ऐपत झाली आहे. त्यामुळे लवकरच नेते उद्धव ठाकरे यांची देखील माफी मागतील अशी शक्यता आहे. परंतु आगामी काळात महाराष्ट्रात काय घडतं ते आपण बघतच आहोत. मात्र उद्धव ठाकरेंचा जलवा महाराष्ट्रात सुरू झालाय हे आता कोणीही नाकारणार नाही. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या.